नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या आई एकविरा देवीच्या यात्रेनिमित्त मौजे वेहेरगाव कार्ला येथे मैदान होत आहे ओपनचं. तर भावांनो, तुम्हाला मी अपडेट देणार आहे कुमार रणवीर राहुल भाई पाटील यांचा मथुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे, बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत आहे. मग जी चर्चा होती बकासूर गजा यांचं नक्की नियोजन कसं आहे, गजाचा पैरा कोणासोबत असणार, तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व स्पष्टपणे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आत्ताच मोठं पालखी उत्सव सोहळा पार पाडलेला आहे, जो दरवर्षीप्रमाणे असतं. आई एकविरा यात्रेचा पालखी उत्सव 4 एप्रिलला मोठा थाटामाटात उत्सव साजरा केलेला आहे मौजे वेहेरगाव कार्ला गड येथे. हे लोणावळ्याच्या जवळ आलेलं आहे, तालुका मावळमध्ये येतो, पण हे मुंबईसाठी पण जवळच मैदान आहे आणि पुण्यामध्ये राहतात त्यांच्यासाठी जवळ. म्हणजेच काय, मुंबई आणि पुण्याच्या मध्येच हे मैदान लागतोय. भरपूर मंडळी मुंबईची आई एकविराच्या चरणी जात असतात दर्शनाला. उद्या देखील खूपच जाणार आहेत, कारण की मैदान देखील आहे आणि मुंबईची बैलं देखील बरीच दिसणार आहेत. तर भावांनो, मथुरचे जे मालक आहेत राहुलदादा पाटील यांनी मगाशी इन्स्टा लाईव्हला येऊन सांगितलं होतं की उद्या महाराष्ट्राची टॉपची जोडी कार्ला वेहेरगाव येथे पळणार आहेत, सर्वांनी आवर्जून या असं आवाहन देखील केलेलं आहे. जेवढे बकासूर प्रेमी आहेत, जेवढे मथुर प्रेमी आहेत, सर्वांना आवाहन केलेलं आहे की उद्या या मैदानात या, कारण की उद्या टॉपचीच जोडी म्हणजे तुम्ही सर्वजण समजून गेले नक्की जोडी कोणती पळणार आहे. बकासूर आणि मथुर हीच जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. मग ती चर्चा होती बकासूर गजा पळणार आहे, तर गजाचा पैरा कोणासोबत, तर मी माहिती काढले, गजाचा पैरा असणार आहे लक्षा. गजा आणि लक्षा ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यामुळे राहायला बकासूर, बकासूर कोणासोबत तर मथुर सोबत. तर होच राहुल दादा पाटील यांनी सांगितलं की उद्या लाडकी टॉपचीच जोडी पळणार आहे. तर होच भावांनो, बकासूर आणि मथुर ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. याआधी देखील मैदानात एका दिसली होती जोडी, गुलालाचे मानकरी झाले होते बकासूर आणि मथुर. पुन्हा एकदा ही जोडी उद्या कार्ला वेहेरगाव येथे दिसणार आहेत आणि सर्वांना आवाहन देखील केलेलं आहे, जेवढे मथुर बकासूर प्रेमी आहेत महाराष्ट्रातील सर्वांनी या मैदानाला. तर उद्या शुभेच्छा मथुर आणि बकासूरला. धन्यवाद भावांनो.